अजून घाबरू नको, मारणार नाही ती. हा, अभी वहिनी और ये सेटअप पीछे आने दो.
थोडं मागे कर.
हा, ते टेबल पण मागे. हा, संध्या पण मागे.
संध्या.
संध्या, उठावं लागेल तो चेअर मागे येतो.
थांब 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 थांब.
बस बस बस. हा, करेक्ट. आता आता हा ये बात. आता ये सायलो पुढे. करेक्ट. ये.
दादा, थोडा मागे हो.
हा.
नको येऊ पुढे.
करेक्ट. ये this is the final position. हा, मास्टर हे होणार होणार झोल होईल.
व्यवस्थित हा.
या पुढे.
आता या दिनकर पुढे.
म्हणून सागर मला नेहमी आवडतो. तो marathi कलाकारांना पुढे आणतो.
जय सागर.
जय सागर.
तेच कुठे ठेवलेस कुठे राख्या?
हा, आला का पाठी राखा भाऊराया? चालेल का इथे सागर?
निया बसली आहे ना इथे, बघ तुझ्या.
सागर.
कोण रे? हा.
आले मोठे.
दादा.
हा, फक्त पैसे घ्यावे लागतील.
हा, तेच मग आम्ही
नाही ना? थांबा, आता मी जुईची शपथच घेते. गेली तिकडे, तिकडे गेली. नाही नाही.
तुला लय हौस शपथ.
हा.
घेतली असेल तर दे त्याला. अगं बाई, आता तूच राहिली होती ग आरोप करायची. थांबा, मी जुईची शपथच घेते मग.
पळाली जुई, तिकडून पळाली.
जुई.
जुई म्हणाली, नाही नाही नाही, मी नाही घेणार, तू प्रत्येक वेळी नाही. ऐका बाळा, नाही नाही नाही, मी नाही, मी नाही म्हणून तू पळालीस.
आई तिथे आल्यावर ना.
आई शपथ घ्यायला येते ना. हा, आणि ही ज्या वेळेला शपथ घ्यायला येईल ना, तेव्हा दिनकर पण उभा राहील, म्हणजे परत खोटी शपथ घेते की काय.
चला.
हा, ऍक्शन. कोण रे हा दाढी? हा.
ती प्रत्येक वेळा खोटं बोलते.
नाही बाळा, वाक्य वेगळं आहे.
प्रत्येक वेळी माझीच काय शपथ घेते तुझी आई?
रोल.
नाही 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 करतच जा.
इकडूनच ये हा, निया, ह्याच्यावर नको पडशील किंवा त्याच्या पुढे.
हा.
हा, पुढे.
पुढे उभी राहा.
जा ना पुढे, जा ना. हा.
Role, rolling, action.
नाही, तू नेहमी माझी खोटी शपथ घेतेस.
वहिनी, कुणी कोणाची शपथ घ्यायची गरज नाही. सायली, आपण जाऊन दुसऱ्या राख्या आणू. चल.
मी येऊ का?
ठीक आहे सायली, पाकिट आण जा माझं. दादा, आम्ही येतो जाऊन.
कुठे ठेवल्यास तू राख्या? हे येऊन जाऊन काय ग माझ्यावर लक्ष? काही नाही झालं की आली लगेच माझ्या अंगावर. प्रवास म्हणला, हो, कारण कान तूच करतेस ना. खरं सांग, कुठेच राख्या? उभी राहिली, घ्या. आला बहिणीचा पाठी राखा. त्या राख्या मी घ्यायला काय त्याला सोन्याच्या होत्या का माणिक लावलेल्या होत्या? चार रुपयाचं सामान आणि दोन रुपयाचं गोंद लावलेलं राखी होती. ती घेऊन मी काय करणार? तुम्ही दादा, अरे हो, हां, किमान सणवार तरी बघत जा भांड्याच्या आधी.
गौतमी म्हणे, वहिनी त्या राख्या नसतील हिरे माणिक मोती लावलेल्या, पण आमच्यासाठी त्या फक्त राख्या नाही आहेत. आम्ही मनापासून आमच्या भावासाठी बनवलेला दागिनाच आहे. त्यामुळे तू घेतल्या असशील तर परत दे. संध्या म्हणे, घ्या, आता तूच आरोप करायची बाकी होतीस. कोणाचा विश्वासच नाहीये बाई या घरात. थांबा, मी जुईची शपथ घेऊन सांगते म्हणजे तुम्हाला विश्वास बसेल. नाही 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 नाही, आली परत इकडे. माझी शपथ नाही घ्यायची, प्रत्येक वेळा खोटी शपथ घेते माझी. म्हणजे जुई, वहिनी कोणी कोणाची शपथ घ्यायची नाही. बस आजच्या चांगल्या दिवशी वाद नकोय मला घरात. सायली चल आपण राख्या घेऊन येऊया.
गौतमी, आपण दोघी जाऊया. सायली तू थांब इथेच.
ठीक आहे सायली, माझं पर्स घेऊन ये. दादा आम्ही आलो जाऊ. हो सावकाश जा. सायली आली पर्स घेऊन.
चला.
Cut it.
नाही, असे कांड तूच करू शकतेस म्हणून विचारतोय, कुठे ठेवल्यास राख्या?
ऑप्शन हे अशा गोष्टी तूच करू शकतेस. ऑप्शन अँड सेकंड ऑप्शन है ये अँड ऍक्शन.
या अशा गोष्टी, अच्छा हा सॉरी.
Rolling and action.
या अशा गोष्टी तूच करू शकतेस म्हणून विचारतोय, कुठे ठेवल्यास राख्या?
उभी राहिली घ्या, आला बहिणीचा पाठी राखा. त्या राख्या मी घ्यायला काय त्याला हिरे मोती लावलेले का? हा का माणिक लावलेले? चार रुपयाचं सामान आणून दोन रुपयाचं गोंद लावले की झाली राखी. घेऊन मी काय करणार?
अगं तुला किंमत कळते का त्याची?
दादा दादा सणवार तरी बघत जा भांड्याच्या आधी.
अगं पण
थांब. वहिनी त्या राख्यांना नसतील हिरे माणिक मोती, पण आमच्यासाठी त्या फक्त राख्या नाही आहेत. आम्ही मनापासून आमच्या भावासाठी बनवलेला एक दागिनाच आहे. त्यामुळे तू घेतले असेल तर परत दे. संध्या म्हणे, घ्या, आता तूच आरोप करायची बाकी होतीस. कोणाचा विश्वासच नाही बाई या घरात माझ्यावर. थांब, मला खोटं वाटेल ना तुझी.
वहिनी, राख्या तू घेतल्यास?
एक मिनट एक मिनट एक मिनट, थोड़ा ज्यादा ये हो गया क्या? हम लोग दिखे क्या?
हाँ, चलिए थोड़ा उधर मत जाना, बस शुभम रोल.
हा.
और वो वो स्टैंड दिख रहा है क्या?
नहीं दादा उधर ही है.
अच्छा हाँ, रोल ऍक्शन.
रोलिंग.
वहिनी, राख्या तू घेतल्यास?
ए येऊन जाऊन काय ग तुझं माझ्यावर लक्ष? काही नाही झाले की आली का अंगावर.
काय ग संध्या, नाही अशा गोष्टी तूच करू शकतेस. विचारतो काय सांगतोय, सॉरी, कुठे ठेवल्यास राख्या?
संध्या म्हणजे संध्या उभी राहिली, घ्या, आला बहिणीचा पाठी राखी. ते राख्या मी घ्यायला काय त्या सोन्याच्या होत्या तर हिरे माणिक लावलेल्या होत्या? चार रुपयाचं सामान आणून दोन रुपयाचं गोंद लावलं की झाल्या राख्या यांची. त्या घेऊन मी काय करणार?
अगं तुला किंमत कळते का त्याची?
दादा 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 जाऊ दे, मग सणवार तरी बघत जा.
अगं पण
वहिनी त्या राख्यांना नसतील हिरे माणिक मोती, पण आमच्यासाठी त्या फक्त राख्या नाही आहेत. पण मनापासून आमच्या भावासाठी बनवलेला एक दागिनाच आहे.
त्यामुळे तू घेतलं असशील तर ते परत दे. संध्या म्हणाली, घ्या आता तूच आरोप करायची बाकी होतीस, कोणाचा विश्वासच नाही आहे बाई माझ्यावर. आणि जुईची शपथ घेईल म्हणजे मला पटेल. नाही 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 नाही, ही खोटी शपथ घेते माझी. वहिनी, कोणीही कोणाची खोटी शपथ घ्यायची, उगाच आजच्या चांगल्या दिवशी वाद नकोय मला काय. चल आपण राखेल घेऊन येऊ सायली. शांत जान्हवी दादा, जान्हवी.
सॉरी, मी तिकडनं जान्हवी.
हा आप बोले ना मग. Ready role. बस फ्रंट. ॲक्शन. थांब मी जाते. दोघे म्हणे ठीक आहे. सायली पर्स घेऊन ये.
हां हां सायली सॉरी.
हे मी विचारून विचारून करू सर?
हां हो हो हो. हां थोडे ना, थोडे खूप गर्दी झाली थोडी. तुम्ही लोक निया थोडी मागे राहा. ते बघा तिकडे बाप्पा ठेवलाय ना, ते सगळं दिसते, ते खुर्ची, त्याच्यावरचा लाल कपडा लेफ्ट हँड साईडला. ते जरा हां. अजून थोडं, अजून थोडं मागे जरा स्प्रेड व्हा, स्प्रेड व्हा, हलके स्प्रेड व्हा. नाही नाही, तू नको स्प्रेड होऊ.
उद्या फक्त मला ए पीछे लो.
हां. पाठी. हां ते झालं. ओवाळलं तू. एकशे एक रुपये. हां ते सगळं झालं. राखी बांधली. ओवाळणीत देतात ना काहीतरी, का राखी बांधल्यानंतर?
हा.
ओके. उलट केलं चालतं ना, का आधी ओवाळतात मग राखी बांधतात?
हो. नाही नाही, ओवाळणार, मग मी त्याला राखी बांधते, मग ते हिच्याकडनं घेऊन त्याला फक्त गोड भरवते.
हां चालेल. नाही पण ते ऍक्च्युली ओवाळणीच्याच वेळेला गोड भरवतात. ते हातात दिलं नको नको, अरे दादा नको.
प्रतीक.
हा ते जरा एक काहीतरी होईल ना, थोडीशी पंधरा वीस सेकंद वाढतील.
राखी बांधली आणि मग
हा. उठायला जाशील, हा उठायला जाशील तितक्यात तो हात धरून.
ऐक ना, माहिती आहे ना लागणार का ना.
हा तू संध्याने नाक मुरडलं. हा
हा वेळ आहे ना.
समीर ले पूरा पीछे, ले पूरा पीछे.
आता कोण? तू आता तिच्या मागे जा.
हे सगळे तसेच ठेवा ना, एकत्र
अभी चल आगे.
हा जा पुढे.
उचलले जातात.